बघा गाईस, कशी गर्दी आहे बस मध्ये. उभा राहायला जागा नाही, बसायला लांबच राहिला. बघितलं का हे माणसं? अगं बाय बाय बाय, ब्रेक लागलं की माणसावर माणूस पडतोय. अगं बाय बाय. आवे इकडे बघ नाही आवे. हाय गाईस, नमस्कार सर्वांना. आज रविवार. कसे आहात तुम्ही सर्व? हॅलो हॅलो. घाम आणि परेशानी होत असं नाही का? नाही सीट तर नाहीत बघा कुठं उभं राहायला जागा आहे. आ सीट तर नाही तर बसायला, उभं राहून चालत आता. लय गर्दी आहे, गरमाई बी लागलाय मरणाचं. त्या मावशी, हॅलो मावशी, मावशी बाई हॅलो, रिया हॅलो. बघा गर्दी किती आहे बसमध्ये, बघितली का? हे बघा, खरंच गण असं बसमध्ये बसून जाण्यात लय मजा आहे बरं का गाईस. तशी तुमची दहा लाखाच्या गाडीत पण नाही. धक्का मारला की इकणाऱ्याच्या अंगावर पडायचं, अजून उठायचं, लय मजा येते बरं का असं गाडीमध्ये बसमध्ये बसून जाताना. तर मग काय म्हणताय कोकाटे बाई, कसं काय? ही आमची बहीण आहे बघा, ह्यांचं पण युट्यूब चॅनल आहे मैना पोपट कोकाटे, ह्यांना पण सपोर्ट करा बरं का गाईस, जसं आपल्याला सपोर्ट केलाय तसा. आणि जास्तीत जास्त शेअर करा माझ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मजा वाटते या बसून, मजा वाटत नाही, उभा राहून लय मजा वाटते. असं उभा राहून जायचं बस मध्ये, कसं काय खरंच मजा लय वाटते बरं का मला. लहान लेकराला कशी मजा येते तशीच मला मजा येते असं उभं राहून जायला. आम्हाला ना एसीच्या गाडीत फिरत या, मग आम्ही काय करतो, खिडक्यावाली गाडी बघतो. ह्या आमच्या बहिणीला तर त्या शिळीला तिवा झाल्यासारखंच होती. ही माझी बहीण आहे, तिला काय होतंय असं थरथर थरथर कस तरी होऊन जातंय तिला. तर माहिती आहे का, ती म्हणते एसीची गाडी नको, आपली असली खिडकीवाली गाडी पाहिजे. तिला चक्कर येते, थरथर थरथर करते, सुधरतच नाही तिला. घाम येतो दरा दरा निघून आणि कस तरी होतंय असं तवा निघून गेल्यावर, <laughs> तवा निघून गेल्यावर लगेच त्यांना ढकली ती गाडीतून. बघितलं का, धरायला काय नाही, चक्कर येते त्यांना अजून. पोरी हो, अगं काय म्हणालात पोरी हो, नीट तरी म्हणा की ग. ऐका याय ना गेलोय. Bye bye.
बघा पडते ना खाली. ते नाही का चिंताचं झाड?
तर गाइस, आम्ही फाइनली उतरलात. I hope हम लोग सुखरूप आ गए. हम लोग उतर गए इधर, अभी जा रहे घर पे. इधर भी औ सर की इधर है बाबा, इधर पडले तर ह्या इथं <laughs> त्यांचं मजा आपण.
इधर है बाबा.
इधर है बाबा पड़ गए उधर, पता नहीं उनको क्या हो गया, मालूम नहीं गाइस.
काय तिथं पडे.
चलो गाइस, हम लोग चलते हैं, अभी दूसरे बस स्टॉप पे जा रहे हैं. वाह गाइस, देखो इधर क्या है. इधर है गोलगप्पे, उधर है. हे लवकर चला, लवकर चला. आता इथून इतक्यात जायला वीस रुपये जणू. जस का आम्ही अं, नवीनच हिंडायला लागलोत ना.
मला भूक लागली राहिली. आता एम सी झालेली आहे का भाजी काय का काय आता एम सी झाली होती ना ते. आता ते दोरे बिरे धावून यायचे व्हायला पाहिजे ते गर्व. लय फजिती व्हायला पाहिजे भूत.
लय ट्रॉफिक आहे बाबा, बघा ना किती ट्रॉफिक आहे गाईस.